नमस्कार. सीमा माहीला घेऊन मुकादमांच्या घरी आलेली असते. जेव्हा अभि आनंददादा माहीला बघतात तेव्हा मात्र त्यांना खूपच मोठा धक्का बसतो. अभिदादा त्याच्याजवळ लगेच धावत धावत जातो आणि म्हणतो, रमा, रमा, अगं कुठे होतीस तू? किती शोधलं तुला, पण तू मात्र कुठेच सापडत नव्हतीस. तेव्हा रमा अभिला बोलते, एक मिनिट, मी कोणी रमा वगैरे नाही, मी माही आहे, माही. तेव्हा सीमा बोलते, रमा, आता तू रमाच आहेस आणि आता माही हा शब्द तोंडातून सुद्धा काढायचा नाही, कारण मी तुला इथे माझ्या मुलासाठी आणलंय, एवढं मात्र लक्षात ठेवायचंस तू. तेव्हा माही बोलते, ठीक आहे. आणि ती त्या घरात पाऊल टाकत असते. पाऊल टाकतेवेळी तिला भुरसट भुरसट काहीतरी आठवत असतं. अक्षय आणि रमाने लग्न झाल्यानंतर सीमाने औक्षण केलेलं तिला तो क्षण आठवतो. माप ओलांडलेला क्षण आठवत असतो, पण स्पष्ट मात्र काहीच दिसत नसतं. त्याच वेळेला माही सीमाला बोलते, असं का वाटतंय मला की या घरात मी पहिल्यांदा राहिले, या घरात मी पहिल्यांदाच नाही आले, तर याआधी सुद्धा या घरात मी आलेली आहे. तेव्हा सीमा बोलते, काय तुला असं वाटतंय? तेव्हा मात्र अभि सीमाच्या कानात पुटपुटतो, म्हणजे मोठी आई, नक्कीच ही आपली रमा आहे, फक्त आणि फक्त हिची स्मरणशक्ती गेली आहे. तेव्हा सीमा बोलते, असेल कदाचित, पण आता मात्र आपण तिला रमाच समजायचं, जेणेकरून लवकरात लवकर अक्षयला या गोष्टीची जाणीव व्हायला पाहिजे. अक्षय जोपर्यंत या परिस्थितीतून बाहेर येत नाही तोपर्यंत तरी आपल्याला हिला इथेच ठेवावं लागणार. तेवढ्यात मात्र तिथे पार्वती आजी आलेली असते आणि पार्वती आजी माहीला बघून हाक मारते, रमा तू? आणि ती तिच्या जवळ जाते, रमाच्या गालावरून हात फिरवते आणि म्हणते, रमा अगं कुठे होतीस तू? तुझ्याशिवाय या घराला घरपण नाही. माही अगं मला समजतच नाही की काय चाललंय हे, हे स्वतःच्या मनाला माही विचारत असते. त्याच वेळेला पार्वती आजी बोलते, रमा खरं सांगायचं तर या घराचा श्वास आहेस तू, या घरात तू आलीस आणि या घराला किती घरपण आलं बघ ना. अगं नुसतं मरतुटलेल्यासारखं होतं, पण आता मात्र बघतेस ना कसं फुलाने सजल्यासारखं वाटतंय. तेव्हा मात्र रमा पार्वती आजीला काहीच बोलत नाही. त्याच वेळेला सीमा पार्वती आजीजवळ जाते आणि पार्वती आजीला बोलते, आई माझं ऐकून तरी घ्या, कारण मी जे सांगते तेच खरं आहे. तुम्ही जर का समजून घेतलात तर बरं होईल आई, प्लीज समजून घ्या.
तेव्हा पार्वती आजी बोलते, काय झालंय, काय समजून घ्यायचं आहे, मला नीट सांगशील का? तेव्हा सीमा बोलते, हो सांगते. अभि, अनंत, अरे एक काम करा, रमाला घेऊन अक्षयच्या रूममध्ये जा. तेव्हा सीमा रमाजवळ जाते आणि रमाला बोलते, हे बघ, आता तू तुझ्या नवऱ्याच्या खोलीत जात आहेस, त्यामुळे तू तिथे गेल्यावरती अगदी तसंच वागायचंस, त्याच्यापासून दूर व्हायचा प्रयत्न करायचा नाहीस, कारण मी तुला याचेच पैसे देणार आहे. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, सीमा थांब, काय चाललंय हे, हे काय चाललंय? जोपर्यंत मला कळत नाही तोपर्यंत ही मुलगी अक्षयच्या रूममध्ये जाणार नाही. तेव्हा लगेच सीमा बोलते, आई खरं तर ही रमा नाहीच, ही माई आहे, फक्त रमासारखी दिसणारी. आता आपल्या अक्षयला जर का या परिस्थितीतून बाहेर काढायचं असेल तर मलाच या रमाला इथे आणावं लागलं, माहीला रमा बनवून. हे ऐकून पार्वती आजीला खूपच मोठा धक्का बसतो. पार्वती आजी बोलते, काय म्हणजे हे सर्व नाटक चालू आहे तर? तेव्हा सीमा बोलते, हो आई, कारण आपल्याकडे दुसरा पर्यायच नाही. जर का आपल्याला आपल्या मुलाला या परिस्थितीतून बाहेर काढायचं असेल तर आपल्याला हे सर्व करणं भागच आहे. आई तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, मी जे करते ते योग्यच करते आई, प्लीज. तेव्हा लगेच सीमा बोलते, असं बोलल्यावर पार्वती आजी म्हणते, सीमा अगं माझ्यापेक्षा तुलाच तर काळजी आहे तुझ्या मुलाची. अगं तुझ्या एवढं प्रेम कोणीच करू शकत नाही त्याच्यावरती, त्यामुळे तू तुझ्या मुलासाठी जो निर्णय घेशील तो योग्यच असणार याची मला खात्री आहे. हे ऐकून सीमाला खूपच आनंद होतो. सीमा लगेच पार्वती आजीला म्हणते, आई खरंच thank you, तुम्ही माझ्यावर एवढा विश्वास ठेवलात, माझ्याशी एवढं चांगलं बोललात आई, खरंच thank you. आणि ती रमाला घेऊन अक्षयच्या बेडरूममध्ये जाते आणि म्हणते, अक्षय अरे बघ तरी कोण आलंय ते. तेव्हा अक्षय धडपडत उठतो आणि म्हणतो, रमा आली का, माझी रमा आली? तेव्हा आनंददादा बोलतो, हो रमा आली आहे, उठ अक्षय उठ. आणि तेवढ्यात रमा पुढे येते. रमाला बघताच अक्षय तिला जाऊन मिठी मारतो. माहीला मात्र अवघडल्यासारखं होत असतं, पण त्याच वेळेला सीमाने माहीच्या पाठीवरती हात ठेवलेला असतो आणि तिला डोळ्यांनी इशारा करत असते. तेव्हा मात्र माही अक्षयला म्हणते, अहो अहो ऐकून तरी घ्या, मी कुठे जाणार आहे तुम्हाला सोडून, मी कायम तर तुमच्या सोबतच असणार आहे, मी कधीच तुम्हाला सोडून जाणार नाही, तुम्ही असा विचारच का केलात?
फक्त काही दिवसापुरती मी तुमच्यापासून लांब गेले होते. त्यावेळेला अक्षय तिचा हात हातात घेत म्हणतो, खरं सांगायचं तर रमा, तू माझ्यापासून अशी लांब जाऊ नकोस. तुझ्याशिवाय जगणं माझ्यासाठी किती कठीण आहे तुला सांगायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव रमा, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत ग. मी कायम तुझ्या सोबत राहणार. तू माझ्या सोबत राहशील ना? तेव्हा रमा बोलते, हो, मी कायम तुमच्या सोबत आहे, कुठेच जाणार नाही मी. हे ऐकून मात्र अक्षयला खूपच बरं वाटतं. त्याच वेळेला सीमा अक्षयला बोलते, झालं तुझ्या मनासारखं, तुझी रमा आली ना परत, आता उद्यापासून कामाला लागायचं. तेव्हा सीमा बोलते, अहो म्हणजे तुम्ही कामं करत नव्हतात, तुम्ही ऑफिसला जात नव्हतात, मी तुम्हाला किती वेळा सांगितलंय आपल्या गोष्टींशी, रोजच्या गोष्टींशी कधीच तडजोड करायची नाही, त्या गोष्टी वेळेवरती झाल्याच पाहिजेत, तुम्ही असं का वागलात? तेव्हा अक्षय बोलतो, माझं चुकलं रमा, मला माफ कर, पण यापुढे मी अशा गोष्टी नाही करणार, यापुढे मी असं नाही वागणार रमा, मला एक शेवटची संधी दे. तेव्हा मात्र रमा बोलते, शेवटची संधी हा तुम्हाला ही, तुम्ही यापुढे असं वागायचं नाही. अहो तुमचं माझ्यावरती प्रेम आहे तसंच तुमचं आईवरती प्रेम सुद्धा आहे ना, मग आईचा विचार करायचा, आईच्या पाठीशी ठामपणे उभं राहायचं, तिला बरं वाटेल की नाही याचा विचार करायचा, की तुम्ही मी नाही म्हणून तुम्ही आईच्या सुखाचा सुद्धा विचार केला नाही, हे चुकतंय ना तुमचं. तेव्हा मात्र रमाला खूपच वाईट वाटलेलं असतं. रमा लगेच बोलते, हो चुकलंच तुमचं. त्याच वेळेला अक्षय बोलतो, हो माझं चुकलं, यापुढे मी लक्षात ठेवेन, तू अजिबात काळजी करू नकोस, यापुढे मी असं वागणारच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, ही खरोखर जी आले ती तर रमाच आहे, कारण तिला आल्या आल्या पुसटशा का होईना पण मुकादमांच्या घरातील गोष्टी आठवल्या. पण नक्की तिच्या बाबतीत असं काय घडलंय की ती अशी वागते, कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.